Maharashtra राज्य मार्ग परिवहन महामंडळातर्फे प्रवासी राजा व कामगार पालक दिन साजरा करण्यात आला. यावेळी विभागीय नियंत्रक सचिन क्षीरसागर, विभागीय कामगार अधिकारी आंबट, आगार प्रमुख पाटील, संगीता सूर्यवंशी यांची प्रमुख उपस्थिती होती. या कार्यक्रमाबाबत सविस्तर माहिती विभागीय नियंत्रक सचिन क्षीरसागर यांनी UCN TV न्यूजशी बोलताना दिली आहे.
15 जुलैपासून Maharashtra स्तरावरती महामंडळातर्फे प्रवासी राजा दिन व कामगार पालक दिन साजरा करत आहोत. आपण 15 जुलैला सिडको बसस्थानक येथे याचं उद्घाटन केलं आणि हा जो सोमवार जो आहे तो सिडकोला झाला आणि शुक्रवार आपण आज मध्यवर्ती बसस्थानक येथे हा कार्यक्रम घेत आहोत. याच्यानंतर आपले जे उर्वरित जिल्ह्यातले 6 आगार आहेत त्याचंसुद्धा आपण नियोजन केलेलं आहे की दर सोमवारी आणि दर शुक्रवारी आपण प्रवासी राजा दिन आणि कामगार दिन साजरा करणार आहोत. सदर ठिकाणी आपण प्रवाशांच्या काही तक्रारी असतील किंवा सूचना असतील त्या अनुषंगाने त्या ठिकाणी आपण त्याचं निरासन करणार आहोत. त्याचप्रमाणे दुपारच्या वेळेस आपण दुपारच्या सत्रामध्ये कर्मचाऱ्यांच्या काही तक्रारी असतील किंवा त्यांचे प्रॉब्लेम्स असतील, बऱ्याच कर्मचाऱ्यांना डेपोमधनं विभागीय स्तरावरती कार्यालयामध्ये यायला थोडासा त्रास होतो किंवा त्यांच्या नियोजनामुळं किंवा कामामुळे ते येऊ शकत नाही, त्याच्यामुळं त्याच ठिकाणी त्यांच्या तक्रारींचं निरासन करण्यासाठी हा आपण उपक्रम राबवत आहोत. प्रवासी आणि कर्मचाऱ्यांच्या तक्रारींचे निरासन करण्यासाठी हा उपक्रम आपण सुरू केलेला आहे.
सर, यामध्ये प्रवाशांना काय सुविधा देणार, त्यांच्या कोणत्या तक्रारीचं आपण निवारण करणार आहोत नेमक्या? कारण प्रवाशांच्या अनेक तक्रारी असतात.
नाही, बऱ्याचशा तक्रारी ह्या बरेच प्रवासी हे ऑनलाईन पण करतात, परंतु या ठिकाणी बसस्थानकावरती ज्या दैनंदिन तक्रारी असतील, त्यांचे काही विषय असतील, ज्या संदर्भात गाडीचा विषय असेल, गाड्या काही ठिकाणी त्यांना फ्रिक्वेन्सी वाढवायची असेल, अशा पद्धतीच्या काही तक्रारी असतील तर निश्चित त्याचं निराकरण आम्ही त्याच ठिकाणी करणार आहोत.
तर परवाच्या दिवशी एक प्रकार झालेला आहे पाचोड रोडवरती, आपल्या कंडक्टरला मारहाण झाली महिलेला. या प्रकरणाकडे आपण कसं बघता?
नाही, याच्यामध्ये असं झालं, ते जे प्रकरण होतं त्यामध्ये आमच्या पैठण आगाराने चौकशी केली आणि त्यामध्ये प्रवाशाची तक्रार दिसली, प्रवाशाची चूक दिसली, त्याच्यामुळे सदर प्रवाशावरती प्रशासनाच्या तर्फे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि त्या महिला वाहकाला आपण न्याय दिलेला आहे.